तुम्ही म्हणजे प्रॉपर कुठले?
तांबा राजुरी.
तांबा राजुरी. आता कुठं आले तुम्ही इथं? एकनाथ महाराजांच्या पालखीत.
पालखी.
बरं बरं बरं. आणि या पालखीत तुम्ही किती वर्षापासून आहेत साधारण?
29 वर्षापासून.
29 वर्षापासून. बरं बरं. तुमचं नाव सांगा बरं.
तात्याराम उत्तम घुमरे, तांबा राजुरी, पाटोदा तालुका, जिल्हा बीड.
ओके. बरं बरं बरं. आणि काय तुमच्याकडे विणायचं होय.
विणायचं काम असतं. दोघं जण आहेत.
दोघं जण आहेत तुम्ही.
तिचा एक महिना, नाशिक त्र्यंबकेश्वरचा एक महिना, जनार्दन स्वामी 16 दिवस आणि पंढरपूर एक महिना.
बरं बरं बरं.
हो.
तुमचं आता साधारण वय किती?
आमचं, माझं वय का?
हा.
80 3 महिने झाले नातू म्हणत.
होय.
हां.
80 वर्ष आणि 3 महिने.
3 महिने.
तुम्हाला असं चालायचं त्याचा काय त्रास वाटतो का?
नाही.
कंटाळा येत नाही?
हां, नाही नाही.
बरं बरं बरं. छान. इथनं आता पुढं म्हणजे असं किती दिवसाचा हा तुमचा प्रवास असतो?
हो का? तिकडून येताना 19 दिवस लागते आणि इकडून येताना कमी लागते जरा मागे येताना.
जाताना कमी लागते, येताना जास्त होते. बरं बरं बरं. तरी आता किती कधी पोहोचती पालखी तुमची आता गावाकडं?
पालखी आता दुसऱ्या एकादशीला पोहोच.
तुम्ही म्हणजे प्रॉपर पाटोद्या तालुक्यापाशील असले तरी आता पालखी पार तिथं सोडायपर्यंत पैठण.
हां. हां, तिथे सोडायला.
म्हणजे पैठणला जात आहे.
पैठणला जाते.
छान. चालते बाबा, तुम्हाला शुभेच्छा पुढील प्रवासास.
हां.